राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथील 13 वर्षाच्या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. यावेळी दौऱ्यावर असताना एकनाथराव शिंदे यांनी सांत्वनपर भेट दिली. बातमी सविस्तर अशी आहेत. 13 वर्षाच्या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्याने मृत्यू. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावातील रोहन विलास बोंबे या 13 वर्षाच्या मुलाचा बिबट्याने केलेल्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. आज पुणे दौऱ्यावर असताना त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. बिबट्यांचा नागरी वस्तीमध्ये वाढलेला वावर आणि माणसावरील वाढते हल्ले ही काळजीची बाब झाली असून शिरूर, खेड, अहिल्यानगर या भागात ही समस्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यावर तोडगा काढण्याचे प्रयत्न वन विभागाकडून सुरू असले तरीही नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी नरभक्षक बिबट्यांना जेरबंद करून त्यांना अन्यत्र हलविण्याचा पर्याय विचारात घेतला जात आहे. त्यासाठी वन विभागाने जागोजागी पिंजरे लावले असून बिबटे जेरबंद करून अन्यत्र हलविण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या प्रश्नावर लवकरच कायमस्वरूपी तोडगा निघावा यासाठी नक्की प्रयत्न केले जातील असे ग्रामस्थांना आश्वासन केले. यावेळी आमदार शरद सोनवणे, वन विभागाचे अधिकारी, पिंपरखेड गावातील ग्रामस्थ तसेच स्थानिक शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.